मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. कलर्स मराठीवर सध्या बिग बॉसच्या पाचव्या पर्वाची चांगली चर्चा रंगली आहे. या सीझनने TRPचे सर्वच रेकॉर्ड मोडले आहेत. बिग बॉस मराठीचा हा शेवटचा आठवडा सुरू आहे. रविवारी बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. अशातच आता कलर्स मराठीवर एकामागून एक नवीन नवीन मालिकांची घोषणा होत आहे. कालच आणखी एक नवीन मालिकेची घोषणा कलर्स मराठीवर करण्यात आली आहे. या मालिकेचं नाव आहे पिंगा ग पोरी पिंगा. या मालिकेचा प्रोमो काल प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर पाच मैत्रिणींच्या जीवनावर आधारित असलेली ही कथा आहे. यामध्ये शाश्वती पिंपळीकर, ऐश्वर्या शेट्ये, आकांक्षा गाडे, प्राजक्ता परब आणि विदिशा म्हसकर या प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर अभिनेता सुबोध भावे आणि त्याची पत्नी मंजिरी भावे यांनी या मालिकेची निर्मिती केली आहे. ही मालिका कधीपासून पाहायला मिळणार याची तारीख निश्चित झाली नाही. दरम्यान प्रोमो बघून प्रेक्षकांना ही मालिका पाहण्याची उत्सुकता मात्र निर्माण झाली आहे. या मालिकाखेरीज कलर्स मराठीवर आणखी तीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याच्यामध्ये आई तुळजाभवानी ही मालिका येत्या 3 ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर लय आवडतेस तू मला ही नवी कोरी मालिका येत्या 14 ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासोबतच अशोक सराफ यांना घेऊन केलेली अशोक मामा ही मालिकासुद्धा प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे. यासोबतच बाईपण भारी ग हा एक रियालिटी शोसुद्धा लवकरच कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर बिग बॉस नंतर आणखी काही सुखद धक्के केदार शिंदे कलर्स मराठीच्या प्रेक्षकांना देणार आहेत. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.